नमस्कार मंडळी, खलनायकाच्या भूमिका म्हटल्या तर आजही डोळ्यासमोर उभे राहतात ते सयाजी शिंदे, महेश मांजरेकर, विजू खोटे, निळू फुले, सदाशिव अमरापूरकर. याच यादीत अभिनेते अनंत जोग यांचा देखील समावेश आहे. अनंत जोग यांनी मराठीतच नाही तर हिंदीतही आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. रावडी राठोड, नो एंट्री, सिंगम यासारख्या लोकप्रिय हिंदी चित्रपटात त्यांनी खलनायकी भूमिका साकारल्या. सिनेमाच नाही तर मालिकेतही त्यांनी उत्तम कामगिरी बजावली आहे. रुपेरी पडद्यावर खलनायकी भूमिकेने आपले अस्तित्व निर्माण करणारे अनंत जोग यांनी मराठी मालिकेत मात्र काही हळव्या भूमिकाही साकारल्या. वरवर एवढे रुबाबदार, डॅशिंग, आवाजात दरारा दिसत असले तरी एकेकाळी ते खूप खचले होते, पूर्ण वाहून गेले होते, कारण त्यांच्या हृदयाचा ठोका बंद पडला होता. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रत्येक कलाकार हा स्वतःला सिद्ध करण्यासाठी या रंगभूमीवर आपले 100% देत असतो. आपल्या सहज आणि सुंदर अभिनयाने चित्रपटसृष्टी गाजवणाऱ्या जुन्या जमान्यातील सुप्रसिद्ध नायिका म्हणजे शांता जोग. शांता जोग यांनी 70च्या दशकात नायिका तसेच खलनायिका म्हणून आपली छाप पाडली होती. त्यांना अभिनयाचे बाळकडू आपल्या कुटुंबातूनच मिळाले होते. वयाच्या 16व्या वर्षी त्यांचं लग्न झालं. लग्नानंतरही त्यांनी आपलं शिक्षण चालू ठेवलं. पुढे त्या पुण्यात आल्या. शिक्षण घेत असतानाच त्यांनी नाटकात काम करणं चालू ठेवलं. नाटक, चित्रपट, मालिकामधून त्या घराघरात जाऊन पोहोचल्या. नटसम्राट या नाटकातील कावेरीची भूमिका त्यांची प्रचंड गाजली. मात्र एक दिवस त्यांच्यावर काळाने घाला घातला. नाटकावरून परतत असताना नाटकासाठी लागणारे सर्व साहित्य आणि प्रवासात लागणारे इंधन अशा सगळ्या गोष्टी नाटकाच्या बसमध्ये ठेवल्या जात होत्या. सर्व कलाकार मंडळी अर्धवट झोपेत असतानाच गाडीला आग लागली आणि याच आगीमध्ये शांता जोग यांचा होरपळून मृत्यू झाला. आईच्या निधनाची बातमी कानावर पडताच अनंत जोग यांच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांच्यावर खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. या दुःखातून सावरणे त्यांना खूप कठीण गेले.
दरम्यान
आईप्रमाणेच अनंत जोग हे देखील उत्तम कलाकार आहेत. तसेच त्यांच्या पत्नी देखील कलाकार आहेत आणि त्यांची मुलगी आणि जावई हेमंत ढोमे हे देखील प्रसिद्ध कलाकार आहेत.